अवैध गौण खनिजाची वाहतूक करणारी टिप्पर, जेसीबी जप्त. कासोळा येथे महसूल विभागाची कारवाई. महागाव तालुक्यातील कासोळा येथे 23 डिसेंबर रोजी दुपारी महसूल विभागाने अवैध गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या एका टिप्पर व एक जेसीबी मशीनवर धडक कारवाई केली. काळी दौलत खान सर्कलमधील कासोळा येथे जेसीबीच्या सहाय्याने अवैध गौण खनिजाचं उत्खनन करून टिप्परद्वारे वाहतूक करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती महागावचे तहसीलदार अभय मस्के यांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून मंडळ अधिकारी गोविंद ठाकरे आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील एक टिप्पर व एक जेसीबी मशीन पथकाने पकडून जप्त करून महागाव तहसील कार्यालयात लावण्यात आले आहे. सदरची कारवाई मंडळ अधिकारी गोविंद ठाकरे, तलाठी थिटे, कर्मचारी ठेंगे, दराडे, ज्योतिबा मानमोडे, दयाराम राठोड, पोलीस जमादार रवींद्र गावंडे, सुनील मातने यांनी पार पाडली. प्रतिनिधी संदीप राठोड, महागाव.